नव्या युगामध्ये समाजासमोर नवनवीन प्रश्न निर्माण होत आहेत. त्यापैकी साथीचे रोग, बेरोजगारी यासारख्या समस्यांना तोंड देण्यासाठी रोटरी क्लब प्रभावी काम करेल. रोटरीच्या नव्या पदाधिकाऱ्यांनी समाजातील विविध समस्या सोडवण्यासाठी नियोजनबद्ध काम करावं, असं आवाहन रोटरीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर नासीर बोरसदवाला यांनी केलं. रोटरी क्लब उमंगच्या पदग्रहण आणि वंचितांना मदत कार्यक्रमात ते बोलत होते. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. रोटरी इंटरनॅशनलच्या Kolhapur आतील 16व्या क्लबची स्थापना करण्यात आली आहे. रोटरी क्लब ऑफ Kolhapur उमंग या नावानं हा क्लब कार्यरत आहे. या क्लबचा पदग्रहण सोहळा नुकताच संपन्न झाला. रोटरी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर नासीर बोरसदवाला यांच्या हस्ते आणि bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik, रोटरीचे असिस्टंट गव्हर्नर मानसिंग पानसकर, बाळासाहेब कडोलकर, संग्राम पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत नव्या पदाधिकाऱ्यांचा शपथविधी झाला. त्यामध्ये रोटरी उमंगच्या प्रेसिडेंटपदी प्राचार्य किरण पाटील आणि सचिवपदी अमोल सरनोबत यांची निवड झाली. त्यांच्यासह नूतन पदाधिकाऱ्यांनी पदाची शपथ घेतली. समाजापुढील भेडसावणारे विविध प्रश्न सोडवण्यासाठी रोटरीच्या नव्या पदाधिकाऱ्यांनी कार्यरत राहण्याचं आवाहन नासीर बोरसदवाला यांनी केलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गरजू कुटुंबांना शिलाई मशीन आणि व्हीलचेअरचं वाटप करण्यात आलं. यावेळी रोटरी क्लब ऑफ हुपरीचे प्रेसिडेंट संतोष सुर्वे, प्रकाश वाळवेकर, शशिकांत खोत, प्रवीण चौगले, शशिकांत शिंदे यांच्यासह रोटरीच्या विविध क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते.